श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मागं आपण बघितलं होतं की ब्लाऊजची कटिंग कशी करायची आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स ब्लाऊज कशा प्रकारे शिवायचा. ते आपण पहिल्यांदा काय करणार आहोत, जी चार टक्स मारलेली पट्टी आहे ती आपल्या अस्तरवरती मांडून घेणार आहोत आणि गळ्याला गळपट्टी मारून घेऊन आपण पलटी मारणार आहोत. जसं आपण पाठीमागचा गळा मारणार आहोत तसंच पलटी मारून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला गोट वाचणार आहे. आणि नंतर आपल्याला कडेने शिलाई मारून घ्यायची आहे. गळ्याचं गळ्याची पट्टी पलटी मारल्यामुळे आपल्याला गोट करणे वाचते, त्यामुळे आपला भरपूर वेळ वाचतो आणि तसंच गोट पलटीही मारत नाही. नंतर आपल्याला कडेने टिपा मारून घेतल्यानंतर साईडचा जो एक एक्स्ट्रा अस्तरचा भाग आहे तो आपल्याला पूर्णपणे कट करून काढायचा आहे. अस्तरचा पूर्णपणे भाग कट झाल्यानंतर जे आपले खालचे टक्स आहेत त्यावरती आपल्याला टिपा मारून घ्यायचे आहे. तर आपण काय करायचं आहे, टिपा मारताना मधला जो टक्स आहे तो आपल्याला अर्ध्या इंचाचा मारायचा आहे आणि तो तिरकस स्वरूपात मारायचा आहे, जेणेकरून आपला कटोरीसारखा फुगवटा येईल. अशा प्रकारे आपल्याला हा टक्स मारून घ्यायचा आहे. नंतर कडेचे जे टक्स आहेत ते पाव पाव इंच अंतरावरती आपल्याला मारून घ्यायचे आहेत. पाव पाव इंच अंतरावरती मारल्यानंतर आपला जो कटोरीचा मध्ये चार टक्सचा जो भाग आहे तो फुग फुगीर असा स्वरूपात दिसणार आहे आणि एक प्रकारचा कटोरी ब्लाऊजसारखाच फुगीरपणा येणार आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे फुगीरपणा आलेला आहे. आता ब्रेशर पट्टी लावायची आहे. आता जी अस्तरची ब्रेशर पट्टी आहे ती मागच्या साईडने व जी साडीच्या पा कापडाची ब्रेशर पट्टी आहे ते पुढच्या साईडने लावून घ्यायची आहे. जो गळ्याचा भाग आहे तिथे आपल्याला तीन इंचाची ब्रेशर पट्टी व मागच्या साईडला अडीच इंच अशी आपल्याला ब्रेशर पट्टी लावून घ्यायची आहे. ब्रेशर पट्टी मारताना नेहमी डबल टिप मारावी. अशा प्रकारे पूर्णपणे टिप मारून घ्यायची आहे आणि जो राहिलेला भाग आहे तो पूर्णपणे आतमध्ये टाकून पुन्हा एकदा टिप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपले दोन्हीही भाग तयार झालेले आहेत. आता आपल्याला गळपट आपल्याला काच बटन पट्टी बसवायची आहे. आता हुकलूक पट्टीच्या साईडने मी हुकाची पट्टी बसवून घेत आहे. ती आपल्याला आतल्या साईडनं लावून घ्यायची असते आणि ती वरच्या साईडला दुमडून घ्यायची आहे असते हुक लावण्यासाठी. आता आपण इथं गळपट्टी आधीच तयार करून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला गोट मारण्याची गरज नाही, त्यामुळे थोडीशी पट्टी वरून दुमडून घ्यायची आहे आणि यावरती आपल्याला पाच नंबरची टिप मारायची आहे, जेणेकरून आपल्याला हुकलुकची बाजू करेल तेव्हा आपल्याला ती पट्टी उसवून काढायची आहे. तशीच आपल्या दुसऱ्या साईडला हुकाची पट्टी बनवायची आहे, जी आपल्याला पट्टी वरून जोडावी लागते आणि ती पूर्णपणे आत दुमडायची आहे.
वरती आतमध्ये दुमडल्यामुळे परफेक्ट अशी चांगली फिनिशिंग येणार आहे. अशा प्रकारे आपल्याला पुढच्या साईडला गोट करायचा वाचतो आणि आपला ब्लाऊजही परफेक्ट बसतो किंवा गोटही पलटी मारत नाही. आता मागच्या ब्ला मागचे मागच्याही भागाला आपण अशाच प्रकारे करून घेणार आहोत. दोन्हीही भाग समान आहे का नाही हे पाहिलं पाहिजे. आता मागचा जो पाठीचा भाग आहे तो घेतलेला आहे. आता इथं मात्र आपल्याला जी गळ्याचा पाठीचा भाग लावायचा असतो, जो साडीचा भाग असतो त्याला नेहमी आपला गळपट्टीची म्हणजेच अडीच इंचाची गळपट्टीची खूण आपण कात्रीने करून घेणार आहोत. जर अशी आपण खूण केली नाही तर आपला शोल्डर उतरू शकतो किंवा आपला गळा व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे आपल्याला अडीच इंचाची खूण करणे भाग असते. आता तो कापडाचा सरळ भाग ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावरती अस्तर मांडून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. पूर्णपणे व्यवस्थित अशा प्रकारे टीप मारायची आहे. पूर्ण टीप मारल्यानंतर जो मधला गळ्याचा भाग आहे साडीचा तो आपल्याला कडेने कट करून काढायचा आहे आणि आपला गळा पलटी मारून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरून एक दाबटीप टाकायची आहे, जेणेकरून आपला मागचा गळा व्यवस्थित तयार होणार आहे. जसं आपण पुढच्या भागाला केलं होतं तसंच आपण इथंही करणार आहोत. म्हणजे इथंही आपण पलटी मारून घेतलेले आहे कापड, त्यामुळे काय होणार आहे आपला पुढच्या व मागच्या बाजूचं पूर्णपणे गोट मारायचं वाप वाचणार आहे. अशा प्रकारे आपल्याला दापटीप टाकून घ्यायची आहे आणि आपला गळा पूर्ण करून घ्यायचा आहे. आता राहिलेल्या बाजूने पूर्णपणे शिलाई मारून घ्यायची आहे व जो भाग आहे एक्स्ट्राचा साडीचा तो कट करून काढायचा आहे. आपण एक्स्ट्राचा भाग कशासाठी घेत असतो की जेणेकरून आपल्याला कापड कुठल्याही प्रकारे कमी पडता कामा नये. एक्स्ट्रा झाले तरी आपल्याला कापून काढता येते, परंतु कमी पडल्यावरती कापून काढता येत नाही व ब्लाऊजचे नुकसान होते, त्यामुळे आपण एक्स्ट्राच कापड घेत असतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि आपले नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका.
अशाच प्रकारे मी सोपे सोपे व्हिडिओ टाकणार आहे, जेणेकरून आपल्या ज्या महिलांना शिवणा शिवण क्लासास त्रास होत आहे त्यांनाही परफेक्ट प्रकारे ब्लाऊज शिवता येतील. अशा प्रकारे कटिंग केल्यानंतर आपल्याला खालचे टक्स मारून घ्यायचे आहेत. पाठीच्या भागाचे टक्स हे खांद्याच्या मधोमध असतात, त्यामुळे आपण चार इंचाची खूण करून अर्ध्या अर्ध्या इंचाच्या वरती तिरकी टिप मारून घ्यायची आहे आणि टक्स मारून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडला टक्स मारून घेतल्यानंतर याला आपण कमरे कमरेला दोन इंचाची पट्टी मारणार आहोत, कंबरपट्टी म्हणून. काही बा काही बायका काय करतात की कंबरपट्टी लावत नाहीत, परंतु ज्या अस्तरच्या ब्लाऊजला आपण कंबरपट्टी लावतो तो ब्लाऊज मागून उचलून उचलू उचलला जात नाही आणि तो सेपमध्ये बसतो. त्यामुळे आपण कंबरपट्टी ही नेहमी कंपल्सरी लावायची, त्यामुळे आपला ब्लाऊज परफेक्ट बसतो पाठीमागून. याला दाबटीप घेऊन आपण आतमध्ये कंबरपट्टी दुमडून टाकणार आहोत. कंबरपट्टीमुळे आपला कमरेचा भाग जो आहे तो परफेक्ट बसतो आणि तसेच आपल्याला गळ्यालाही गोट मारायचं वाचतं पलटी मारल्यामुळे. अशा प्रकारे आपला पाठीचा भाग तयार झालेला आहे. आता याला आपण पाठीमागून गळ्याला लेस लावणार आहोत. लेस आपण नेहमी पाठीचा भाग तयार करतानाच लावून घ्यायची. ब्लाऊज पूर्ण लाव झाल्यानंतर लेस लावायची नाही, जेणेकरून आतमध्ये जो लेसचा भाग आहे तो जात नाही आणि वरच्या वरती लेस दुमडावी लागते, त्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही. अशा प्रकारे आपले लेस लावून झालेले आहे. आता जे आपले पुढचे जे पा दोन पार्ट तयार केलेले आहेत ते आपल्याला खांदे जोडून घ्यायचे आहेत. याचे खांदे हे आपण तिरक्या स्वरूपात जोडायचे, म्हणजे आपला जो शोल्डरचा गळ्याच्या साईडचा भाग असतो तिथून थोडेसे जास्त कापड घ्यायचे, त्यामुळे काय होतं आपला शोल्डर उतरत नाही. अशा प्रकारे आपल्या ब्लाऊजचे खांदे तयार झालेले आहेत. आता आपल्याला बाहीचं करायचं आहे, बाहीला अस्तर जोडायचं आहे. हे कशा प्रकारे जोडायचं, तर आपल्याला जी बाहीची सरळ बाजू आहे त्यावरती अस्तर मांडून आपल्याला ते पलटी मारून घ्यायचे आहे.
धाग्यांचा भाग मी कट केलेला आहे आणि आता अस्तर मी ह्याच्यावर मांडत आहे. आपली जी सरळ बाही आहे त्यावरतीच आपल्याला हे अस्तर मांडून घ्यायचे आहे आणि टीप मारून घ्यायचे आहे. पहिल्यांदा बाहीला टीप मारून झाल्यानंतर हेही बाही पलटी मारून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती दाबटीप टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं अस्तर व्यवस्थित बसेल. कडेनी ह्या आपल्याला पूर्णपणे टीप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली पूर्णपणे बाही तयार झालेली आहे आणि जो साडीचा एक्स्ट्राचा कापड वरचा होता तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपल्याला दुसरीही बाही तयार करायची आहे. दोन्हीही बाह्या तयार झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो बाहीचा मध्य पॉईंट आहे तो काढायचा आहे आणि थोडीशी तिथं खूण करून घ्यायची आहे आणि हा मध्य भाग आपल्याला बरोबर बाहीच्या खांद्याच्या मध्यावरती लावायचा आहे. असं केल्यामुळं काय होणार आहे, आपली बाही ही एकदम बरोबर बसणार आहे. ज्या बायकांना आपल्या बाह्या बाही जी आहे ती आपल्या काखेत दाटत असते किंवा किंवा तिरकी बसले असं वाटत असते त्यांनी नेहमी हा मध्य पॉईंटवरती बाही जोडून घ्यायची आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपली बाही ही आपल्याला खांद्यासाठी परफेक्ट बसणार आहे किंवा जो भाग कमी जास्त आहे तोही आपला परफेक्ट बसणार आहे. पुढच्या बाय बाजूच्या साईडला जे आपली बाहीचा कमी भाग असतो त्याबरोबर तो पुढच्या मुंड्यात जाणार आहे, त्यामुळे आपली बाही परफेक्ट बसणार आहे. अशा प्रकारे आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे आणि दुसऱ्याही साईडला आपल्याला अशाच प्रकारे ही बाही जोडून घ्यायची आहे आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे तो पूर्णपणे कट करून काढायचा आहे. दोन्हीही साईडला अशाच प्रकारे बाह्या बसवून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे बाहीची फिनिशिंग आपल्या ब्लाऊजच्या परफेक्ट फिटिंगची फिनिशिंग येण्यासाठी आपल्याला जी सरळ बाजू आहे ती आपली बरोबर जुळती आहे की नाही ते पाहायचं आहे. वर खाली होत असेल तरी आपण काय करायचं आहे, बाहीमध्ये कमी जास्त करून आपल्याला परफेक्ट करून घ्यायचं आहे ते दोन्ही. आणि आपल्याला जी सरळ साईड आहे त्याच्या कडेकडेने एकदम टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपण आतमध्ये ती दुमडून बाही घेतल्यानंतर, बाजू आतमध्ये दुमडून घेतल्यानंतर आपले जे ब्लाऊजचे जे एक्स्ट्रा धागे निघतात ते निघणार नाहीत आणि आपली फिनिशिंगही चांगल्या प्रकारे दिसेल. अशा प्रकारे आपण सरळ साईडने घेतलेले आहे. ज्या महिला खूपच जाड आहेत अशा स्वरूप आहेत त्यांना असं आपण करू नये, कारण काय होतं आपल्याला जो कापडाचा मायना आहे तो कमी पडतो, त्यामुळे आपण एक्स असं एक्स्ट्रा कापड जर जास्त असेल तरच करावं. नंतर आतमध्ये दुमडून आतल्या साईडलाही आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी व्हिडिओमध्ये कशा प्रकारे करत आहे ते.
अशा प्रकारे आपल्याला दोन्हीही साईडला असंच करून घ्यायचं आहे. आता जी ब्लाऊजमध्ये मी थोडीशी किनार शिल्लक राहिलेली होती ती मी पाठीला लावून घेतलेली आहे. पाठीला लावताना किनारीचे सर्व भाग चौकोनी स्वरूपात आतमध्ये दुमडायचे आहे आणि दोन्ही जे पाठीचे टक्स आहे त्याच्या मधोमध ही पट्टी लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्या ब्लाऊजची पट्टी लावल्यावर आपल्याला पाठीमागचा भाग खूप छान दिसतो. पूर्णपणे बाह्यांना केल्यानंतर आपल्याला हुकलूक पट्टी तयार करायची आहे आणि हुकलूक पट्टी घेण्यासाठी मी कशा प्रकारे खुणा करून घेत आहे ते बघायचे आहे. समान अंतरावरती आपल्याला पाच खुणा करून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला एक नंबरची टीप घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला डबल डबल टिपा मारायला लागणार नाहीत. आणि हुक हुकासाठी आपल्याला बरोबर हुकलूक लावण्यासाठी खुणा करून घ्यायच्या आहेत त्रिकोणी स्वरूपात. अशा प्रकारे आपल्या हुकलूकची पट्टी तयार झालेली आहे. आता आपल्याला ब्लाऊजची फिटिंग कशा प्रकारे करायची आहे, तर ब्लाऊजची जी पूर्ण कंबर आहे ती सत्तावीस आहे, तर हे जिथं सत्तावीस आहे तिथं आपल्याला खूण करून घ्यायची आहे. जो एक्स्ट्राचा भाग आहे त्याचे चार पार्टमध्ये डिवायडेशन करायचे आहे. आता इथं मी चार पार्टमध्ये डिवायडेशन केल्यानंतर इथं एक इंचाचा भाग येतो, एक इंच कापड शिल्लक राहत आहे, तर मी खाली एक इंचाची खूण करून घेणार आहे. आणि मुंडा फिटिंग यांचं सात आहे, त्यामुळे मी मुंडा फिटिंगही सातवरती खूण करून घेत आहे. आणि बाही फिटिंग जे आहे ते आपलं साडेचार आहे, तिथंही मी खूण करून घेणार आहेत. आणि या तिन्ही खुणा एका रेषेमध्ये आपल्याला जुळवून घ्यायच्या आहेत, एक रेष ओढून घ्यायची आहे आणि यावरती आपली फिटिंगची टीप येणार आहे. अशा प्रकारे फिटिंग केल्यामुळे आपला ब्लाऊज परफेक्ट बसतो, कमी जास्तपणा येत नाही किंवा कमरेत ढिल्ला काखेत ढिल्ला अशा प्रकारे काहीही होत नाही. त्यामुळे अशा नेहमीप्रमाणे अशा प्रकारे फिटिंग करायची. अशी फिटिंगची टीप मारल्यानंतर जो कडेचा एक्स्ट्राचा भाग आहे तिथं आपल्याला चार टिपा मारून घ्यायच्या आहेत सरळ लाईनमध्ये, जेणेकरून आपला जो मायना आहे तो परफेक्ट आणि चांगल्या प्रकारे दिसेल. दोन्हीही बाह्या दोन्हीही बाहींना किंवा दोन्ही कमरेच्या साईडला असंच करून घ्यायचं आहे आणि ब्लाऊजची फिटिंग व्यवस्थित करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला जो पूर्ण ब्लाऊज आहे तो तयार झालेला आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ चार टक्स ब्लाऊजचा कशा प्रकारे वाटला किंवा तुम्हाला समजण्यास काही अडचणी आल्या तर त्या कमेंट्समध्ये आपल्याला कळवा, म्हणजे पुढचा व्हिडिओ खूप छान प्रकारे तुम्हाला तयार करता येईल. अशा प्रकारे आपल्या ब्लाऊजचं पूर्णपणे फिनिशिंग सकट शिलाई झालेली आहे आणि आपला ब्लाऊज किती सुंदर प्रकारे शिवून झाला आहे तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.